नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक कव्हर करून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे नोबेल पुरस्कार स्पेशल. तर यामध्ये नोबेल पुरस्कारासंबंधित जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात किंवा जातात, तर त्यापैकी सर्व IMP topic आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. यामधला कोणताही प्रश्न जर नोबेल पुरस्कारावर जर विचारला तर 100% त्याचं उत्तर येईल, अशी सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. याबाहेरील एकही प्रश्न जाणार नाही. जर नोबेल पुरस्कारावर प्रश्न एका विचारला कोणत्या परीक्षेमध्ये तर याच्या बाहेरील प्रश्न जाणार नाही, एवढी गॅरंटी, कारण सर्व IMP topic आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. नोबेल पुरस्कार स्पेशल सुरू करूया. पहिला टॉपिक आहे बघा, जे काही 2025मध्ये नोबेल पुरस्कार प्राप्त झालेत बघा, जाहीर झालेत बघा, तर ते सर्व अगोदर कव्हर करून घेऊया. त्यानंतर इतिहास पाहूया आणि नोबेल होते कोण तर ते देखील आपण पाहूया. सुरुवात करूया वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2025 विजेते. तर वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार विजेते 2025 कोण ठरलेले आहेत? तर तिघजण ठरलेले आहेत. त्यांची नावे सांगतो. मेरी ई ब्रांको जे अमेरिकेचे आहेत, फ्रेड राम्सडेल जे अमेरिकेचे आहेत आणि शिमोन साकागुची जे जपानचे आहेत. तर या तिघांना 2025चा वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा नुकताच जाहीर झालेला आहे. आता कशासाठी? तर FOXP3 gene आणि टी रेग्युलेटरी सेल्सवर संशोधन करण्यासाठी मेरी ब्रांको यांना, त्यानंतर टी रेग्युलेटरी सेल्सच्या कार्यपद्धतीवर संशोधन करण्यासाठी फ्रेड राम्सडेल यांना आणि शिमोन साकागुची यांना टी रेग्युलेटरी सेल्सचा शोध व शरीराच्या स्वतःच्या ऊतींवर हल्ला रोखणे यासाठी बघा 2025चा वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा नुकताच जाहीर झालेला आहे. त्यानंतर दुसरा आहे, एक सांगतो, नोबेल पुरस्कार एकूण 6 श्रेणींमध्ये दिला जातो बघा, 6 श्रेणींमध्ये. त्या श्रेण्या आपण पाहत आहोत. आता वैद्यकशास्त्र श्रेणी झाली, दुसरी आहे बघा भौतिकशास्त्र श्रेणी. तर भौतिकशास्त्र नोबेल पुरस्कार 2025 हा देखील 3 जणांनाच प्राप्त झालेला आहे बघा, 3 जणांना. वैद्यकशास्त्राचा 3 आणि नोबेल पुरस्कार भौतिकशास्त्रात तो देखील 3 जणांना प्राप्त जाहीर झालेला आहे. त्यामध्ये जॉन क्लार्क जे अमेरिकेचे आहेत, मिशेल एच देवोरे जे अमेरिकेचे आहेत आणि जॉन एम मार्टिनेस हे देखील अमेरिकेचे आहेत. तर या तिघांना भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2025 हा जाहीर झालेला आहे. आता कशासाठी? तर या तिघांना हा जो काही पुरस्कार आहे नोबेल पुरस्कार, तर तो इलेक्ट्रिक सर्किटमधील मॅक्रोस्कोपिक क्वांटम मेकॅनिकल टनलिंग आणि एनर्जी क्वांटायझेशन या शोधासाठी नुकतंच त्यांना जाहीर झालेला आहे. कधी कधी प्रश्न हा कोणाला प्राप्त झाल्याऐवजी कशासाठी प्राप्त झाला आहे हा देखील प्रश्न विचारला जातो, त्यासाठी ही माहिती लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर तिसरी श्रेणी आहे साहित्याचा नोबेल पुरस्कार.
तर साहित्याचा नोबेल पुरस्कार 2025 हा लाझलो क्रास्नाहोरकाई, लक्षात ठेवायचं आहे, लाझलो क्रास्नाहोरकाई जे हंगेरीचे आहेत बघा, तर यांना 2025चा साहित्याचा नोबेल पुरस्कार 2025 हा नुकतंच जाहीर झालेला आहे. कशासाठी? तर दूरदर्शी आणि कलाशक्ती पुनर्स्थापित करणाऱ्या लेखनासाठी. कशासाठी? दूरदर्शी आणि कलाशक्ती पुनर्स्थापित करणाऱ्या लेखनासाठी 2025चा साहित्याचा नोबेल पुरस्कार त्यांना जाहीर झालेला आहे. आता हे जे काही लाझलो क्रास्नाहोरकाई आहेत बघा, तर नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे हंगेरीतील ते दुसरे लेखक ठरलेले आहेत. कितवे? दुसरे लेखक ठरलेले आहेत. या अगोदर पहिले लेखक होते बघा इम्रे कर्टेज, लक्षात ठेवायचं आहे, इम्रे कर्टेज, ज्यांना 2002 साली साहित्याचा नोबेल पुरस्कार प्राप्त झाला होता आणि ते पहिले हंगेरीतील लेखक ठरले होते. त्यानंतर आता दुसरे ठरलेले आहेत लाझलो क्रास्ना होरकाई. देश वन विचारले जातात बघा, जे काही महत्त्वाचे आहेत बघा नोबेल पुरस्कार विजेते, त्यांचे देश देखील विचारले जाऊ शकतात, त्यासाठी आपण देश देखील पाहिलेले आहेत. चौथी श्रेणी आहे अर्थशास्त्र. तर 2025चा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा देखील 3 जणांना जाहीर झालेला आहे. किती? 3 जणांना. त्यामध्ये जोएल मोकीर, फिलिप अघियन आणि पीटर हॉविट या तिघांना 2025चा अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा नुकतंच जाहीर झालेला आहे. जोएल मोकीर यांचा बघा जन्म नेदरलँड या देशामध्ये झाला असून डच वंशाचे अमेरिकन इस्रायली आर्थिक इतिहासकार आहेत बघा हे जोएल मोकीर. नंतर फिलिप अगियन फ्रान्सचे आहेत, पीटर हॉविट कॅनडाचे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्यांना हा जो काही पुरस्कार आहे तर तो नवकल्पना आणि तांत्रिक प्रगतीमुळे आर्थिक वाढ कशी होते हे समजावून सांगणाऱ्या त्यांच्या संशोधनासाठी जाहीर झालेला आहे. पाचवी श्रेणी आहे रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार. तर रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार विजेते 2025 हे देखील 3 आहेत बघा. तिघांची नावे प्राध्यापक सुसुमू किटागावा जपानचे आहेत, प्राध्यापक रिचर्ड रॉबसन ऑस्ट्रेलियाचे आहेत आणि प्राध्यापक ओमर एम यागी हे अमेरिकेचे आहेत. या तिघा जणांना बघा 2025चा रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा नुकतंच जाहीर झालेला आहे. कशासाठी जाहीर झालेला आहे? तर metal organic frameworks म्हणजेच MOFSच्या विकासासाठी हा पुरस्कार त्यांना जाहीर झालेला आहे. शेवटची सहावी श्रेणी आहे बघा शांततेचा नोबेल पुरस्कार. जवळपास प्रत्येक प्रश्नपत्रिकेत हा प्रश्न जास्त करून दिसतो बघा, शांततेचा नोबेल पुरस्कार. सर्वाधिक वेळा विचारला जाणारा जर पुरस्कार कोणता आहे? नोबेल पुरस्कार आहे. आणि त्या श्रेणी ज्या काही 6 श्रेणी आहेत बघा, त्या 6 श्रेणीमध्ये सर्वाधिक शांततेचा नोबेल पुरस्कार हा विचारला जातो, शांततेचा.
लक्षात ठेवायचं आहे, मारिया कोरिना मचाडो ज्या व्हेनेझुएलाच्या आहेत बघा, व्हेनेझुएलाच्या, तर यांना मारिया कोरिना मचाडो यांना शांततेचा नोबेल पुरस्कार 2025 हा नुकतंच जाहीर झालेला आहे. आता कशासाठी? तर व्हेनेझुएलाच्या लोकांच्या लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हुकुमशाहीतून लोकशाहीकडे न्याय आणि शांततापूर्ण संक्रमण साध्य करण्यासाठी त्यांच्या संघर्षासाठी, त्यांच्या अथक कार्याबद्दल हा जो काही महत्त्वाचा नोबेल पुरस्कार आहे बघा शांततेचा, तर तो त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. सगळीकडे चर्चा होती डोनाल्ड ट्रम्प यांना यावर्षीचा शांततेचा नोबेल पुरस्कार मिळेल, परंतु तसं न होता यावर्षीचा शांततेचा नोबेल पुरस्कार हा मारिया कोरिना मचाडो यांना जाहीर झालेला आहे. पाकिस्तान देशाने बघा नाव सुचवलं होतं, जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत बघा डोनाल्ड ट्रम्प, तर यांना यावर्षीचा साहित्याचा शांततेचा नोबेल पुरस्कार देण्यात यावा, परंतु तसं घडलेलं नाही, लक्षात ठेवायचं आहे. आता नोबेल पुरस्कार जे आपण विजेते आहेत बघा 2025चे, तर ते सर्व आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता नोबेल पुरस्काराबाबत IMP माहिती कव्हर करून घेऊया. कधी कधी विजेते विचारले जात नाही, त्याची सुरुवात, रक्कम, अध्यक्ष हे देखील विचारले जातात. आता ते IMP topic आपण कव्हर करून घेऊया. पुरस्काराची सुरुवात झाली होती 1901 साली. पहिला IMP प्रश्न, नोबेल पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली होती? तर 1901 साली नोबेल पुरस्काराची सुरुवात ही झाली होती. पुरस्काराची रक्कम जर आपण पाहिली तर 8 करोडपर्यंत आहे. किती? 8 करोडपर्यंत. त्यानंतर नोबेल पुरस्कार समिती अध्यक्ष विचारले जाऊ शकतात. बहुतेक वेळा हा प्रश्न विचारलेला नाही, परंतु यावर्षी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. तर जॉर्गेन फ्रेडनेस लक्षात ठेवायचं आहे, जॉर्गेन फ्रेडनेस यांना हे जे काही आहेत बघा, तर ते नोबेल पुरस्कार समितीचे अध्यक्ष आहेत. 3 महत्त्वाचे पॉईंट्स कव्हर झाले. मगाशी आपण पाहिलं होतं बघा, नोबेल पुरस्कार एकूण 6 क्षेत्रांमध्ये दिला जातो. त्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र. सुरुवातीचे जे काही 5 आहेत बघा, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य आणि शांतता, तर हे अगोदर जो काही नोबेल पुरस्कार होता बघा, तर तो अगोदर वरील 5 क्षेत्रांमध्ये दिला जात होता. त्यानंतर 1968 पासून अर्थशास्त्र त्यामध्ये सामील झाले आणि 6वी श्रेणी ठरली अर्थशास्त्राची. आता एकूण नोबेल पुरस्कार 6 क्षेत्रांमध्ये दिला जातो. अगोदर फक्त 5 क्षेत्रांमध्ये दिला जात होता. साहित्य, वैद्यकशास्त्र, शांतता, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र या 5 श्रेणीमध्ये दिला जात होता. परंतु 1968 पासून आता अर्थशास्त्रामध्ये देखील नोबेल पुरस्कार आता प्राप्त झालेला आहे.
इथे कव्हर केले आहे बघा. सुरुवातीला पहिले 5 पुरस्कार दिले जात होते. 1968पासून अर्थशास्त्र हा नोबेलला सुरुवात झाली. केव्हा? तर स्वीडिश बँकेच्या किती 300व्या वर्धापन दिनानिमित्त. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, अर्थशास्त्र नोबेल पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली होती? तर 1968ला झाली होती बघा. 1968ला स्वीडिश बँक, जी काही स्वीडिश बँक आहे बघा, तर तिच्या 300व्या वर्धापन दिनानिमित्त याची सुरुवात ही झाली होती. आता IMP topic cover करून घेऊया. सर्व जे काही पुरस्कार आहेत बघा, तर ते स्टॉकहोम स्वीडनची राजधानी या ठिकाणी दिले जातात. लक्षात ठेवायचं आहे, स्टॉकहोम जी काही स्वीडनची राजधानी आहे बघा, तर या ठिकाणी दिले जातात. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, स्वीडनची राजधानी काय आहे? तर स्वीडनची राजधानी आहे स्टॉकहोम. लक्षात ठेवायचं आहे, स्टॉकहोम या ठिकाणी हे सर्व पुरस्कार दिले जातात. फक्त जो काही शांततेचा पुरस्कार आहे बघा, तर तो ओस्लो नॉर्वेची राजधानी या ठिकाणी दिला जातो. IMP आहे, इथे प्रश्न विचारला जाईल, शांततेचा पुरस्कार हा कोणत्या ठिकाणी देण्यात येतो? तर ऑस्लो जी नॉर्वेची राजधानी आहे बघा, तर त्या ठिकाणी शांततेचा नोबेल पुरस्कार दिला जातो. बाकीचे 5 जे काही पुरस्कार आहेत तर ते स्वीडनची राजधानी स्टॉकहोम या ठिकाणी दिले जातात. दरवर्षी नोबेल पुरस्कार हा 10 डिसेंबरला प्रदान केला जातो. इथे हा देखील प्रश्न भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे, नोबेल पुरस्कार कोणत्या दिवशी प्रदान केला जातो? तर दरवर्षी 10 डिसेंबरला नोबेल पुरस्कार हा प्रदान केला जातो. एकूण 5 जणांना 2 वेळा नोबेल पुरस्कार हा मिळालेला आहे. त्यामध्ये मॅडम क्युरी आणि मॅडम क्युरी ज्या आहेत बघा, तर त्या एकमेव महिला आहेत ज्यांना 2 वेळा नोबेल पुरस्कार हा मिळालेला आहे, 1903 आणि 1911 साली. लक्षात ठेवायचं आहे. 1974पासून मरणोत्तर नोबेल पुरस्कार हा कोणाला दिला जात नाही? हा देखील IMP प्रश्न आहे. मरणोत्तर पुरस्कार केव्हापासून बंद करण्यात आला? तर 1974पासून मरणोत्तर पुरस्कार जो काही आहे बघा, तर तो कोणालाही देण्यात आलेला नाही. त्यानंतर सर्वात जास्त वयाचे विजेते जर आपण पाहिले तर जॉन गुड इनफ, लक्षात ठेवायचं आहे, जॉन गुड इनफ जे 93 वर्षी त्यांना बघा केमिस्ट्रीमध्ये नोबेल पुरस्कार हा प्राप्त झाला होता आणि ते सर्वाधिक वयाचे विजेते ठरले होते. सर्वात कमी वयाचे विजेते जर आपण पाहिले तर मलाला युसुफ आहेत बघा, मलाला युसुफ ज्यांना 16व्या वर्षी शांततेचा नोबेल पुरस्कार हा प्राप्त झाला होता किंवा 16व्या वर्षी, नाव आहे मलाला युसुफ. त्यानंतर रेड क्रॉस सोसायटीला 3 वेळा म्हणजेच 1917, 1944 आणि 1963मध्ये नोबेल शांतता पुरस्कार हा मिळालेला आहे. किती वेळा? 3 वेळा. कोणत्या सोसायटीला? तर रेड क्रॉस सोसायटीला.
त्यानंतर महात्मा गांधीजींचे एकूण 5 वेळा नामांकन झाले होते. कोणकोणत्या वर्षी? तर 1937, 1938, 1939, 1947 आणि 1948 या 5 वर्षी नामांकन झाले होते, परंतु त्यांना नोबेल पुरस्कार हा प्राप्त झालेला नाही. आता नोबेल पुरस्कार प्राप्त आपले भारतीय विजेते आपण पाहून घेऊया. एक इथे प्रश्न विचारला जातो बघा, नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण? तर नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय आहेत बघा रवींद्रनाथ टागोर यांना बघा साहित्याचा नोबेल पुरस्कार प्राप्त झालेला होता. केव्हा? तर 1913 साली. प्रश्न विचारला जाऊ शकतो, रवींद्रनाथ टागोर यांना साहित्याचा नोबेल पुरस्कार केव्हा प्राप्त झाला होता? 1913 साली प्राप्त झाला होता. कोणता पुरस्कार प्राप्त झाला होता? साहित्याचा प्राप्त झाला होता. कोणास झाला होता सर्वप्रथम? तर रवींद्रनाथ टागोर. 3 प्रश्न या ठिकाणी कव्हर होतात एकामध्येच बघा, जे IMP आहेत विचारलेलं आहे बघा रवींद्रनाथ टागोर यांच्यावर बघा प्रश्न, नोबेलचा प्रश्न हा विचारलेला आहे. बहुतेक वेळा प्रश्न काय विचारलेला आहे तर कोणत्या वर्षी प्राप्त झाला होता आणि कोणास प्राप्त झाला होता? तर रवींद्रनाथ टागोर यांना प्राप्त झाला होता 1913 साली, सर्वप्रथम भारतीय ठरले होते. त्यानंतर दुसऱ्यात CV Raman त्यांना भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार प्राप्त आहे, जो 1930 साली प्राप्त झाला होता. त्यानंतर हरगोविंद खुराना यांना वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार जो 1968 साली प्राप्त झाला होता. मदर तेरेसांना शांततेचा नोबेल पुरस्कार जो 1979 साली प्राप्त झाला होता. त्यानंतर सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार 1983 साली प्राप्त झाला होता. त्यानंतर अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा 1998 साली प्राप्त झाला होता. त्यानंतर व्यंकटरमन रामकृष्णन यांना रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2009 साली प्राप्त झाला होता. कैलास सत्यार्थी यांना शांततेचा नोबेल पुरस्कार 2024 सॉरी 2014ला प्राप्त झाला होता आणि अभिजित बॅनर्जी यांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2019ला प्राप्त झाला होता. लक्षात ठेवायचं आहे, एकूण 9 विजेते आहेत बघा, 9 भारतीय विजेते आहेत. नोबेल पुरस्कार मिळवणारे किती भारतीय आहेत? तर 9 भारतीय आहेत. त्यामध्ये अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा आतापर्यंत 2 भारतीयांना प्राप्त झालेला आहे. साहित्याचा नोबेल पुरस्कार फक्त 1 भारतीयाला प्राप्त झालेला आहे. त्यानंतर भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा 2 व्यक्तींना प्राप्त झालेला आहे. रसायनशास्त्राचा 1 आणि वैद्यकशास्त्राचा 1, असे एकूण 9 विजेते आहेत बघा, जे नोबेल पुरस्कार विजेते ठरलेले आहेत. सर्वात प्रथम रवींद्रनाथ टागोर यांना आणि सर्वात शेवटी जर आपण पाहिलं तर नोबेल पुरस्कार मिळवणारे सर्वात शेवटचे व्यक्ती कोण? तर <clears throat> अभिजित बॅनर्जी नाव लक्षात ठेवायचं आहे. शेवटचा नोबेल पुरस्कार मिळवणारे भारतीय कोण? तर अभिजित बॅनर्जी, ज्यांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार प्राप्त झाला होता 2019 साली. त्यानंतर आतापर्यंत नोबेल पुरस्कार आपल्या कोणत्याही भारतीय व्यक्तीला मिळालेला नाही, लक्षात ठेवायचं. एकूण विजेते आहेत 9. आता अल्फ्रेड जे काही नोबेल आहेत बघा, त्यांच्याबद्दल माहिती पाहून घेऊया. त्यांचं पूर्ण नाव आहे अल्फ्रेड बर्नहार्ड नोबेल. त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती. ते रसायनशास्त्रज्ञ, अभियंता, व्यापारी आणि संशोधक होते. एक झालं. त्यांचा जन्म 21 ऑक्टोबर 1833 रोजी स्टॉकहोम, जी काही स्वीडनची राजधानी आहे बघा, तर त्या ठिकाणी झाला. निधन झालं होतं 10 डिसेंबरला 1896 रोजी इटली या ठिकाणी. आणि याच 10 डिसेंबरलाच बघा हा पुरस्कार प्राप्त, सॉरी, हा पुरस्कार दिला जातो. पुरस्कार जाहीर केव्हा केले जातात? तर ऑक्टोबर महिन्यात. लक्षात ठेवायचं आहे, ऑक्टोबर महिन्यात जाहीर केले जातात आणि डिसेंबरला 10 तारखेला ते प्रदान केले जातात. वयाच्या 17व्या वर्षी स्वीडिश, रशियन, फ्रेंच, इंग्रजी आणि जर्मन भाषेत ते बोलू आणि लिहू शकत होते. हे IMP आहे. 1852मध्ये वडिलांच्या कारखान्यामध्ये क्रिमियन युद्धादरम्यान लष्करी उपकरणे बनवली होती. त्यानंतर 1862मध्ये नोबेलने नायट्रोग्लिसरीन तयार करण्यासाठी एक छोटा कारखाना देखील बांधला होता. वर्ष आणि काय काय केले ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. 1863मध्ये व्यावहारिक डिटोनेटचा शोध लावला. या शोधामुळे उच्च स्फोटकांचा आधुनिक वापर सुरू झाला. त्यानंतर 1865मध्ये ब्लास्टिंग कॅपची रचना केली. कृत्रिम रेशीम आणि चामड्यांसारख्या विविध गोष्टींचाही त्यांनी शोध लावला होता. नंतर 1875मध्ये नोबेलने डायनामाइटपेक्षा अधिक स्थिर आणि शक्तिशाली जेलगनाईटचा शोध हा लावला होता. एकूण 350हून अधिक पेटंट अनेक देशांमध्ये नोंदवले गेलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे IMP Nobel पुरस्कार जो काही टॉपिक होता बघा, तर तो आपण या ठिकाणी कव्हर केला आहे. 100% गॅरंटी देतो, नोबेल पुरस्कारावर जर एखादा प्रश्न पडला परीक्षेमध्ये तर याच्या बाहेरील प्रश्न येणार नाही, एवढी 100% गॅरंटी. फक्त जो काही टॉपिक आपण आज कव्हर केला बघा, तर तो नीट लक्षात ठेवायचा आहे. यामधलाच एखादा प्रश्न हा परीक्षेमध्ये विचारला जाईल, याबाहेरील प्रश्न हा येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण यामुळे बघा आपला 1 ते 2 मार्काचा प्रश्न जो काही आहे बघा, तर तो निश्चित होत असतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.